नमस्कार, Mumbai twenty four live मध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. राज्यात महिला अत्याचार आणि हत्याकांडांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. नागपुरात सलग हत्याकांडांची मालिका सुरू झाली असून गेल्या वर्षभरात तब्बल एक्क्याण्णव हत्याकांड घडले आहेत. नव्या वर्षातही एक हत्याकांड घडले आहे, ज्यामध्ये चार मित्रांनी अगदी क्षुल्लक कारणांवरून आपल्या मित्राचा खून केला आणि मृतदेह रस्त्यावर फेकून दिलाय. ही घटना नागपुरातील धंतोली परिसरात घडली. बीड जिल्ह्यातील सरपंच खून आणि खंडणी प्रकरणाच्या तपासात अडकलेले वाल्मिक कराड यांच्या अडचणीमध्ये आता वाढ झाली आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडच्या रिमांडवर बीड जिल्हा न्यायालयातील विशेष मकोका कोर्टात सुनावणी पार पडली. तपास अधिकाऱ्यांकडून नवनवीन माहिती सादर करण्यात आली आणि कोर्टानं वाल्मिक कराडला तब्बल सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दौंड येथील प्रशांत आणि प्रिया जगताप यांनी एका एकर जमिनीवर जांभळ्या वांग्यांची लागवड करून तब्बल आठ लाख रुपये कमावले आहेत. या यशस्वी प्रयोगासाठी त्यांनी दोन लाख रुपये खर्च केले होते. त्यांच्या प्रेरणादायी स्टोरीनं अनेक शेतकऱ्यांना नवा मार्ग दाखवलाय. शरद पवार यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर टीका करत म्हटले की सरदार पटेल, यशवंतराव चव्हाण आणि शंकरराव चव्हाण यांना कधीही तडीपार केले गेले नव्हते. यावर भाजपचे राष्ट्रीय सचिव विनोद तावडे यांनी प्रत्युत्तर देताना स्वातंत्र्यवीर सावरकर, अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांच्या बाबतीतही पवारांनी असेच बोलले असते का, असा सवाल केला. तसेच दाऊदांच्या हस्तकांना संरक्षण देणाऱ्यांपेक्षा अमित शहांची तडीपारी ही देशभक्तीचे लक्षण असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. महाविकास आघाडीतील मतभेद चव्हाट्यावर येत आहेत. विधानसभेतील पराभवानंतर विचारमंथन सुरू असताना आघाडीतील नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यातच शिवसेना ठाकरे गटानं आगामी महानगरपालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा केली. यामुळे आघाडी तुटणार का याबाबत राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख खंडणी आणि हत्या प्रकरणातील फरार आरोपींची संपत्ती जप्त करा असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मकोका अंतर्गत कारवाईमुळे वाल्मिक कराडवर टाच येण्याची शक्यता आता निर्माण झाली आहे. त्याच्या शेकडो कोटींच्या संपत्तीवर कारवाई होऊ शकते.